फक्त पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून कलेक्शन सुरुवात होणार आहे. पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग पासून कुठली कलेक्शन म्हणताय का? अहो सिल्क साडी. तुमचं बुटीक आहे का, तुम्ही रिटेलर्स आहे का, तुम्ही हाऊसवाईफ आहात का, तुम्हाला शोरूम आयटम हवी आहे का, तुम्ही यंगस्टर्स आहात, आता सध्याला तुमचं कॉलेज संपलेलं आहे, आता तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, कुणाच्या हातात तुम्हाला काम नाही करायचंय, स्वतःचं काहीतरी बिझनेस करायचंय, स्वतःच्या पायावरती उभा राहायचंय, तर कपडा बिझनेस एक असा एक बिझनेस आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक आपला मूलभूत गरजा तुम्ही इथनं वळवू शकता. जय maharashtra, कसे आहात आपण? मी आपली कनक, परत एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. तर मित्रांनो आजची जी व्हरायटी धमाकेदार आहे, कुठली म्हणताय का? स्क्रीनवरती नंबर्स आहे, पाहिलंच असेल किंवा थंबनेलवरती तर पाहिलंच असेल की आज कुठला कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेला आहे. फक्त पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून कलेक्शन सुरुवात होणार आहे. पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग पासून कुठली कलेक्शन म्हणताय का? अहो सिल्क साडी. सिल्क साडीमध्ये आपल्याकडे मिळणार आहे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. तर एक मित्रांनो जर बिझनेस करायचा असेल ना तर एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करायला विसरू नका, कारण की अजमेरा फॅशन मध्ये अशा एकशे एक कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे ना, ते तुम्हाला पाहिलं पाहिलाच आवडणार आहे, नक्कीच पाहिलं पाहिलं नक्कीच तुम्हाला आवडणारी कलेक्शन मी आणलेली आहे. तर चला मित्रमंडळी, बोर नाही करायचं आपल्याला, कलेक्शन्स कसे आहेत पाहूयात का. सर्वप्रथम मी आपल्यासाठी आणलेली आपल्या महाराष्ट्रीयन मोळी साडी जो आहे काठपदरची साडी. तर पाहू शकता किती सुंदर व्हरायटी मी आणलेली आहे मीनाकारीच्या कॉन्सेप्टमध्ये. सुंदर व्हरायटीच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला ही विविंग साडीचा कॉम्बिनेशनचा सेट मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे. काठपदरच्या साडीमध्ये जो हायलाइट कॉम्बिनेशन आहे ना तो आहे आपला पदर. पदरमध्ये आपल्याला दिलेला आहे सुंदर डिझायनर मीनाकारी वर्कचा कॉन्सेप्ट, तेही जरीच्या कॉन्सेप्टमध्ये जो मिळणार आहे आपल्याला गोल्डन कलरच्या जरीच्या कॉन्सेप्टमध्ये. अशा प्रकारची सुंदर सुंदर कलेक्शन पाहायचं असेल तर काय करायचं आहे तुम्हाला माहितच आहे, नंबर दिलेला आहे, WhatsApp करू शकता, व्हिडिओ कॉल थ्रू तुम्ही कलेक्शन पाहू शकता. तर अजून एक सुंदर कलेक्शन मी आणलेली आहे पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये, हे पाहू शकता तुम्ही. हे सुद्धा अगदी ब्युटिफुल कलेक्शन आहे. चेक्स मॉडेलच्या पॅटर्न मध्ये तुम्हाला दिसणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पार्कल जरी आणि नॉर्मल जरीच्या कॉम्बिनेशनचा डिझायनर पीस तुम्हाला मिळणार आहे. सोबत पदरची जर मी गोष्ट करू तर तुम्ही पदर पाहू शकता, टेसल्स आपल्याला पदरमध्ये दिलेला आहे. हायलाइटची गोष्ट सांगू का तुम्हाला मी, ह्याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मल जरीच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला डिझायनर पीसच्या कॉन्सेप्टमध्ये गोल्डन कलरचा जरीचा स्पार्कलचा यूज केलेला आहे. ते हे अगदी सुंदर डिझायनर पीसमध्ये तुम्हाला ही व्हरायटी मिळणार आहे. तर मित्रांनो इथे कसं आपल्याकडे फक्त पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून तर कलेक्शन मिळणारच आहे. सोबत अजून कुठला कुठला कलेक्शन मिळणार आहे ते तुम्हाला सांगून देते. पाचशे रुपयापासून ते पाच हजार रुपयांपर्यंत कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. अजून एक मी व्हरायटी तुमच्यासाठी आणलेली आहे, गोल्डन कलर नव्हे, सिल्वर कलर नव्हे, तर मी तुम्हाला आणलेले आहे कॉपर कलर जरीच्या कॉम्बिनेशन मध्ये एक डिझायनर पीस. तर तुम्ही पाहू शकता हे सुद्धा खूपच सुंदर कलेक्शन आहे. प्युअर सिल्क मटेरियल मध्ये तुम्हाला डिझायनर पीस मिळणार आहे. डस्टी कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर डिझायनर पीस तुम्हाला मी दिलेली आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक तुम्हाला मी म्हणू शकते बंगाली आयटम. तर मित्रांनो बंगाली आयटम तर तुम्हाला माहीतच असेल ना की आता हे तर बंगाली आयटम ही मी नाही म्हणू शकत आहे, कारण की अशा प्रकारची रंगबिरंगी कलर कॉम्बिनेशन सोडून अशा प्रकारचे जो कलर कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा हर एक यूज करू लागले. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मी डिझायनर पीस तुमच्यासाठी आणलेला आहे. अगदी लाईट वेट मटेरियल राहणार आहे. अगदी सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही पाहू शकता. मरून कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला एक आज, अ, किती सुंदर डिझायनर कॉम्बिनेशनचा एक डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे. अजून एक गोष्ट करू बॉक्स आयटम, तर बॉक्स आयटमच्या गिफ्ट पर्पजसाठीही तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारची सुंदर डिझायनर पीस मी आणलेली आहे. तर चला ही साडी आपण ओपन करून पाहूयात. हे पाहू शकता अगदी कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा डिझायनर पीस मी तुम्हाला आणलेली आहे. सोबत तुम्ही डिझाईनची जर मी गोष्ट करू, फ्लोरल प्रिंटचा आपल्याला प्रिंट नव्हे तर विविंगचा, फ्लोरल विविंगचा काम आपल्याला इथे दिसणार आहे. सुंदर तुम्हाला जॅकवर्ड कॉम्बिनेशन मध्ये हे तुम्हाला मिळणार आहे अगदी सुंदर डिझायनर पीस मध्ये. तर मित्रांनो डिझायनरची आपल्याकडे कमतरता नाहीये. तर कमतरता कशाची आहे माहिती का? व्हिडिओच्या लेंथपणामुळे. तर व्हिडिओचा लेंथ जास्त होऊ नये या कारणाने आम्ही क्वचितच कलेक्शन तुमच्यासाठी आणतच असतो. आणि काही नवीन नवीन कलेक्शन पाहायचं असेल तर आपल्याला काय करायचं माहित आहे ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तिथे छोटासा बेल आयकॉन दिसतो ना, छोटासा छोटासा, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते केलंच समजून घ्या. रेग्युलर जे मी व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणते ना तर ते तुम्हाला त्याचं सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि सर्वात प्रथम नोटिफिकेशन आलं की सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओही पाहाल आणि व्हिडिओही पाहिला तर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठीही इझी पडेल आणि लवकरात लवकर स्टॉक आउट पण होणार नाही, हो की नाही. अजून एक कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे, रेड अँड येलो कलरच्या कॉम्बिनेशनचा किती ब्युटिफुल सुंदर डिझायनर पीस तुमच्यासाठी आणलेला आहे. तर मित्रांनो तुमचं बुटीक आहे का, तुम्ही रिटेलर्स आहे का, तुम्ही हाऊसवाईफ आहात का, तुम्हाला शोरूम आयटम हवी आहे का, तुम्ही यंगस्टर्स आहात, आता सध्याला तुमचं कॉलेज संपलेलं आहे, आता तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, कुणाच्या हातात तुम्हाला काम नाही करायचंय, स्वतःचं काहीतरी बिझनेस करायचंय, स्वतःच्या पायावरती उभा राहायचंय, तर कपडा बिझनेस एक असा एक बिझनेस आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक आपल्या मूलभूत गरजा तुम्ही इथनं वळवू शकता. कारण की तुम्ही एक वर्ड ऐकला असेल ना मित्रांनो, रोटी कपडा और मकान, हे पॉईंट तर तुम्ही ऐकलाच असेल ना, अमिताभ बच्चनचा डायलॉग, रोटी कपडा और मकान. तर हे जे आपल्या लाईफच्या मूलभूत गरजा आहेत ना, हे मूलभूत गरजाला एक आपला एक असा एक उपाय बनवायचा आहे आणि एक असा एक आपल्याला एक बिझनेस बनवायचा आहे ना ज्याच्यामध्ये तुम्ही एक चांगला स्वतःचा एक प्रॉफिट तुम्ही कमावू शकता. हे लाईफच्या आपले जे मूलभूत गरजापैकी एक आहे तो आहे कापड. हे कापडमध्येही तुम्ही आपले एक स्वतःचा एक चांगला बिझनेस तुम्ही ठरवू शकता, मार्जिन तुम्ही ठरवू शकता. बिझनेससाठी आधी काही तर माहिती हवी असेल तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही संपूर्ण माहिती मिळवून घेऊ शकता. अजून माझ्याशी कनेक्ट करायचं असेल कॉमेंट सेक्शन तर ओपन आहे, कॉमेंट सेक्शनमध्येही तुम्ही मला सांगू शकता. तर चला भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय maharashtra.